Rahaupdatenews.
गावठी कट्ट्यासह तुषार सोनवणेला M I D C पोलिसांनी पकडले. आठ मार्च रोजी M I D C police Nitin Thakur यांना गोपनीय माहिती मिळाली होती की कुसुंबा परिसरात तुषार सोनवणे नावाचा एक इसम त्याच्याजवळ गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. सदर बातमी ही पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. पोलीस निरीक्षक यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस छगन तायडे, किरण पाटील, राहुल घेटे अशांना कुसुंबा परिसरात जाऊन बातमीची खात्री करून योग्य ती कायदेशीर कारवाई करणे कामी रवाना केले. त्यानुसार सदर पथक हे कुसुंबा हॉटेल पुष्पा नशिराबाद रोडकडे फिरत असताना मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल पुष्पाच्या समोर एक इसम अंगात हळदी रंगाचा शर्ट घालून मोरावर बसले मोसावर बसलेला दिसला. त्यानुसार सदर पथक हे त्याच्याजवळ जात असताना इसम हा मोसासह पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकातील पोलीस अंमलदार यांनी शितापीनं त्याचा पाठलाग करून त्यास पकडले. त्यास त्याचे नाव, गाव व त्याचे नाव तुषार अशोक सोनवणे, राहणार खेडी आव्हाणे असं असल्याचं सांगितले. बातमीप्रमाणे पथकाची खात्री झाल्यानं त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या उजव्या कमरेस एक वीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि दोन हजार रुपये किमतीच्या दोन जिवंत काडतुसं मिळून आली. तसेच पन्नास हजार रुपये किमतीचा होंडा शाईन मोटरसायकल सुद्धा मिळून आली असून एकूण बहात्तर हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध पोलीस नितीन ठाकूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके व पोलीस योगेश बारी करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नकाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.